Hello guys, welcome back to my channel आणि कसं काय चॅनल तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आणि आज तुम्ही ओव्हरऑल तुम्हाला आमचा मॉब पाहिला असेल तुम्ही, गँग. आणि आज चालू आम्ही रोहाला भाऊबीजेला. इकडे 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 आपला बडा भाई, इकडे छोटा आज ड्रायव्हरचा रोल घेते आणि निघालो आम्ही आता. आणि बाजूला तनू, तिकडे सोनू.
माहित तूच बोलला वडापाव खात असशील.
गाईज यांची हे भांडणं चालू आहे यांची.
धावत धावत गेलो, वडापाव खाते का नाही?
पाऊस पडत होता, समजून जायचं माणूस असं जाईल बघत.
बोलत आहे.
मग
आणि पाहिलं तुम्ही जाम घमासान झाले दोघांमध्ये.
अरे करतायत तसा तो.
मिसमॅच.
अरे नको, चल.
काल तर तिघांमध्ये झालेला, चौघांमध्ये.
काल डाळ खायची वेळ आणलेली.
काय बोलतोस?
हं?
आणि फुल घमासान झाले आता काय बोलणार.
आणि भांडणांमध्ये मस्त झाली ती भांडण.
आणि बोलतात ना, बडे तो बडे मी छोटे मेरे सुभान
हो.
हे सकाळी खाली का म्हणा
सुभान अल्लाह, आज सुभान अल्लाह.
बाळा सकाळी.
आणि गाईज पाहू शकता आता जर शेतीची कामं वगैरे आता कापणी चालू झाली जोरदार.
लाव एपीएम लावतो का
मला काय
मग? मोडचं बटन दाब स्टेअरिंग वरून.
मध्ये मध्ये शेती तुम्हाला कापलेली दिसतील, तुम्हाला पाहू शकता बघा.
अरे असं.
आणि रस्त्याचा जो नजारा आहे एकदम नीट अँड क्लीन नजारे तुम्हाला पाहायला मिळतील आणि रस्ते पण तुमचे तसेच नीट अँड क्लीन आहेत.
लाव जरा आवाज वाढव. म्यूट आहे, आवाज वाढव.
हे बघा. आणि मित्रांनो आता जस्ट रोहाला जरा रोहा फाटा लागलेला आहे आणि इथून आता आमचा घाट रस्ता आणि डोंगर आता इथून सुरुवात होणार आहे.
अरे ज्यूसवाला कुठं आला का? कुठे असं ना?
डोंगर घाटी आता जे स्टार्ट झालेलं आहे तुम्हाला दाखवतो आता पुढे. जसं वळणं नागमोडी जी वळणं बोलतो ना, म्हणजे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आपण बोलतो ती रस्ते, त्याचा रस्त्याचा फील आणि तो व्ह्यू तुम्हाला आता दाखवतो. चला कंटिन्यू करूया आपण आता. आणि मित्रांनो आता मी आलो, आमचा एक मधला रस्ता स्टॉप आलाय उसाचा रस प्यायला.
काय मीठ
रेग्युलरली आम्ही रोहाला जाताना इथे थांबतो आणि उसाचा रस पितो. बनवा आम्हाला 1 2 5 3 4 5 6 7 7 आहेत, 7 जण आम्ही आहोत. आणि गाडी स्टार्ट झाली पाहू शकता. आणि आज हे अर्टिगा घेऊन आलो आम्ही. बिल कोण भरणार आहे? हां का
आला पण टाकू का? आला.
हो हो, आळा वगैरे सर्व टाकत आहेत. आळा हे तुमच्याकडे असतं का? आपलं पायनॅपल वगैरे नाही टाईप फ्लेवर? पायनॅपलचा फ्लेवर नाही ना? तर टाका सर्व एकदम मस्त फर्स्ट क्लास बनवा.
हा बघा, असे असे ठिकठिकाणी तुम्हाला असे दिसतील, असे छोटे छोटे बिबटे गावठी ते आहेत. आणि नागमोडी रस्ते तुम्ही पाहू शकता. सिरियसली इथे आपण गाडी चालवताना खूप हे जोखीम असते.
ड्रायव्हरचा फोटो दाखवा म्हणजे स्किल वाला ड्रायव्हर दाखवा.
ड्रायव्हर समजा आहेत, ड्रायव्हर मुरलेला आहे समजा.
नमस्कार.
हे जरा मला माझ्या फॅन्सला माझ्या सबस्क्रायबर
अरे रोहापर्यंत नको नेऊ, व्हिडिओ वाढेल.
राहू दे.
घरी जायचं चैतन्याला भेटायला फॅन मामाचा
आणि बघा टर्न बघा, जबरदस्त टर्न आहे, म्हणजे शार्प टर्न बोलतो ना, हे या घाटात आहेत. आणि खरंच स्किल लागतंच इथे.
अरे वलन दे थोडं थोडं.
हा डेंजर आहे. ओ my God,
हो माकड
माकड मेला.
पकड बेला.
लावलेले की काय
आहेत माकडे बाजूला.
थांबवलं साईडला घातलं.
ओरडत असते जरा.
आणि रस्त्यात मित्रांनो जाताना, रोहाला जाताना एक आपला जो रत्नागिरी रूट आहे ट्रेनचा, का फाटक पडला नाही ना, चल जाऊया.
थांबायला लागला
चल काय झालं?
पडला ना एवढं पडला की बोललो नाही ना.
कमाल झाली तुझी. नाही नाही नाही, तर हा रत्नागिरीचा रूट आहे, रोहा दिवा आपण बोलतो ना, त्या गाडीचा हा ट्रॅक आहे असं.
व्हिडिओ मध्ये आले असते.
आम्ही ताईच्या गावाचा रूट पकडलेला आहे, रोहामधून बाहेर एक्झिट झालेलो आहे आणि टुवर्ड चाललो आम्ही. हा रामराज रस्ता ना आपला, रामराज रस्त्याला चाललो आम्ही आता पुढे.
हा
आणि रोहा पोलीस स्टेशन पाहू शकता हा तो.
पोलीस स्टेशन, आणि वन विभाग कार्यालय.
आणि उपवन रक्षक रोहा कार्यालय हे.
हा लागतो काय ना
आणि मित्रांनो फायनली ताईच्या गावाला एंट्री मारली. खारापटी ना, खारापटी, हे खारापटी का तारेघर रे?
गाडी आहे वज्रेश्वर वाडी बघ आला बाहेर.
तारेघर ना गाव हा. आणि ही ताईच्याकडे आणि
तो बघ आला.
चैतन्य आत गेला. इकडे सांग ना, भाऊ आलेत.
गाडी वर
चल पुढे जाऊ.
ओके, पाहू शकता चैतन्य बाहेर आला.
चेतन इथे लाव.
क्वालिटी नाही. मग मावशीला कालच का नाही पाठवले दोघांना?
माझं पण जास्तच असतं.
इकडे बघा,
काढ काढलंस का?
काढले फोटो.
शूटिंग चालू आहे, भडकू नकोस.
शेठ वैभव, महागाई झालेली आहे.
इकडे बघा.
साडी फोटो.
आम्ही इकडे बघ.
आणि मित्रांनो पाहू शकता कुंडलिका नदी, मला दमखडीमध्ये दमखडी म्हणून असं काहीतरी ओळखतात या नदीला. आणि पाहू शकता ही पावसाळ्यात पूर्ण ओसंडून दुथडी भरून बोलतो ना वाहते, तशी वाहते ही. पुलावरून पाणी, <laughs> सॉरी पुलावरून पाणी, <laughs> असं काहीतरी एकदम जबरदस्त नजारे पाहायला मिळतात आम्हाला.
ठीक आहे.
आणि रोहातली ही आयडेंटिटी बोलला तरी चालेल, कुंडलिका नदी.
ट्रेडमार्क.
चला तर आता आपली जर्नी पुन्हा कंटिन्यू करूया. बॅक टू आपण होम चाललो आहे.
स्टेटूनचा स्टेटूनचा
अरे
सोनू बघ, हा
असं वाकडा नको करतो मामा, नाही तर भीती वाटते.
आता इथं
Fake fake fake.
ओ.
का हाताने डायरेक्ट काय सांगते काय फेक बोलत असते का?
जास्त डेअरिंग आली.
माईल हा जास्त.
बाबा
बाबा, जाऊ दे जाऊ दे त्याला.
काय?
अरे वाढली.
बाहेर तर करा असे काय घाबरून का बघताय?
स्माईल कर. हा आहे तो हसला, स्माईल.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा चालला का वर? पुष्कर मग पुष्कर त्याला वर ढकला. हा बस गेला.
आईला ते बघ.
एक नंबर,
मेन पडल खाली तो वरती जायच्या आधी.
एक नंबर, एक नंबर.
तोंडावर पडणार तो.
हा बघ गेला.
किती नंबर?
एक
एक नंबर.
हा बघ, जा कुठे गुन्ह्या मिनिट आग बिग लाव, मारल्या मिनिट पेटव जा. हा
हा, इथंच लँडिंग केली.
आला
चिंदी.
गेला.
मामा रॉकेट सोड ना.
डोक्यावरच गेला पिल्लू, ते बघ काय वर.
त्याचे रॉकेट थोडा घे आणि रॉकेट
रॉकेट कुठे?
हा.
पिशवी त्याची.
मला का हा तोंडावर
हे बघ बघ.
आणि तिला दाखव.
ठेवायचा मामा, असं
दादा लांब राहा, माझा आहे तो, लांब राहा, माझा आहे तो.
आणि पडू दे खाली.
हा, तोंड खाली ठेवायचं.
<laughs>
रॉकेट कुठं आहेत?
पिलू काय आहे?
तू नको बघू, वाटलेला तू बघ.
काय आहे पिलू? ते काय आहे?
ये पाहिजे तुला, ये ये हे बघ,
काय आहे ते? काय आहे ते? बघ काय जा.
हिला मांदा सोबत घेऊन पाठवा.
आता तोंडावर ठेवला मेनाला
बाहेर.
जा तू पण जा.
तोंडावर.
एवढं आपल्याला माहिती आहे.
उवा.
नाही अजून.